कबनूर येथील सकल मराठा समाज यांच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याबद्दल शासनाचा निषेध करून तसेच ज्यांनी पुतळा उभारण्यात त्रुटी केल्या त्या सर्व संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी या मागणीचं निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळ्याची उभारणी दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आली होती. हा पुतळा दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी निकृष्ट दर्जाचा झाल्यानं कोसळला. सदरचा निकृष्ट दर्जाचा पुतळा तयार करणारे व तो पुतळा बसवताना ज्यांनी दक्षता घेतली नाही अशा सर्व संबंधितांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सकल मराठा समाज कबनूर व शिवप्रेमी यांच्याकडून करीत आहोत. या निवेदनावर सकल मराठा समाजाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील, सुनील इंगवले, माजी उपसरपंच चंद्रकांत आडेकर, बाबासो कोकणे, अण्णासो निंबाळकर, शिवाजी चव्हाण, युवराज पाटील, तानाजी वाकरेकर, भाऊसाहेब कदम, विनायक इंगवले, उत्तम इंगवले, सचिन वाकरेकर, प्रेरणा हळदकर, संजय जाधव आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.